डोळ्यांमधून कोसळणाऱ्या आसवांना आज मोकळीक आहे. डोळ्यांमधून कोसळणाऱ्या आसवांना आज मोकळीक आहे, कारण बाबासाहेब आज फक्त आणि फक्त तुमच्यामुळे मी स्वाभिमानाने उभी आहे. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, हे जो प्याल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, अशी भीमगर्जना करून शिक्षणाची महती सांगणारे विश्ववंदनीय महामानव, युगपुरुष तसेच कोटी कोटी कुळांचे उद्धार करणारे अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणजेच भारतरत्न डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांच्या प्रतिमेस माझे त्रिवार वंदन करून मी Vallabhi Ghansavant, राहणार Yavatmal, आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्वप्नातील भारत या विषयावर माझे मनोगत व्यक्त करणार आहे. घेतो तो श्वास आणि खातो तो घास, घेतो तो श्वास आणि खातो तो घास, तो फक्त आणि फक्त बाबासाहेबांमुळे. म्हणूनच कडूबाई खरात आपल्या गाण्यांमध्ये म्हणतात, आपण खातो त्या भाकरीवर, आपण खातो त्या भाकरीवर बाबासाहेबांची सही हाय र. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची सही फक्त आपल्या भाकरीवर नसून तर आपल्या पूर्ण आयुष्यावर आहे. डॉक्टर बाबासाहेब ज्यांना कधी वर्गात बसू दिले जात नव्हते, जे पाण्याच्या एका घोटासाठी तरसले, अशाच महान व्यक्तीने भारताला एक अमूल्य असा खजिना दिलाय, ते म्हणजे आपले संविधान. आणि या संविधानाच्या जोरावर आपल्याला बाबासाहेब यांच्या स्वप्नातील भारतामध्ये समानता बघायला मिळते. आधीचा काळ जिथे माणसाला कल्पनाही न करता येणार अशा हाल अपेष्टा सहन कराव्या लागल्या, स्त्रियांना फक्त चूल आणि मूल यामध्येच गुंतून ठेवल्या जात होते, तिला स्वतःचे विचार व्यक्त करण्याचीही मुभा नव्हती. या सर्व गोष्टी आज पूर्णपणे बदललेल्या आहेत. स्त्रिया आज प्रत्येक क्षेत्रामध्ये पुरुषांसोबत काम करीत आहे. एकूण एक क्षेत्रामध्ये स्त्रिया ही त्यांची कामगिरी बजावत आहे. ते इंजिनियर असो, मेडिकल असो किंवा पायलट असो, स्त्रिया खंबीरपणे पुरुषांच्या आज स्वतः समोर उभ्या राहिलेल्या आहेत. आत्ताच गेलेला काळ जसा की सुनामी आणि कोरोना, या काळामध्ये आपण कुठलाही भेदभाव न करता स्वइच्छेने आपली जेवढी मदत करता आली ती मदत आपण केलेली आहे. म्हणजेच आपण शत प्रतिशत बाबासाहेबांचे स्वप्न पूर्ण करीत आलेलो आहोत. तरी सुद्धा बाबासाहेबांच्या स्वप्नातील भारत हा आज अपूर्ण आहे. जसे की बाबासाहेब सांगत, तुमच्याकडे दोन रुपये असतील तर त्यामधील एका रुपयाची तुम्ही भाकरी घ्या आणि उरलेल्या एका रुपयाची पुस्तके घ्या. कारण भाकरी तुम्हाला जगवेल तर घेतलेले पुस्तक तुम्हाला जगण्याची कला शिकवेल. आज भरमसाठ पैसा आहे, भरमसाठ पगार आहे, भाकरी तर आपण घेतलेली आहे, उरलेल्या पैशाचा आपण करतोय काय? क्लबिंग, पार्टी, ड्रिंकिंग या सर्वांमध्ये आपण आपला स्वतःचा वेळ आणि पैसा वाया घालवतोय. डॉक्टर बाबासाहेब सांगत असत, जेव्हा मंदिरात जाणाऱ्या रांगा हे वाचनालयाकडे वळतील ना, तेव्हा समजायचं की भारत देश महासत्ता बनलेला आहे. आजची स्थिती काय? ग्रंथालयात गेलो तर बघायला काय मिळते? एका खुर्चीवर बसला तो ग्रंथपाल आणि धूळ खात बसली ती पुस्तके. बाबासाहेब सांगत असत, मुलांना सकाळी उठल्यानंतर धूप अगरबत्ती लावणे ही सवय लावण्यापेक्षा त्यांच्या हातामध्ये पुस्तके आणि पेन द्या, कारण धूप अगरबत्ती याचा सुगंध हा थोड्या काळापुरता राहील, तर घेतलेले पुस्तक आणि शिक्षण याचा सुगंध हा आयुष्यभर तुमच्या सोबत राहील. आजही का आपण बघतोय काही जणांच्या अंगामध्ये हजेरी, देवी, भूत या सर्व गोष्टी येतात. का बरं या लोकांच्या अंगामध्ये शास्त्रज्ञ येत नाहीये? जसे की न्यूटन, अब्दुल कलाम, कोपर्निकस असे उच्च शास्त्रज्ञ आज कोणाच्याही अंगामध्ये येत नाहीये. ज्या दिवशी लोकांच्या अंगामध्ये हजेरी, भूत, देवी हे येण्यापेक्षा शास्त्रज्ञ यायला लागतील तेव्हा समजायचं की भारत हा देश खऱ्या अर्थाने सुशिक्षित बनलेला आहे. आणि आज बाबासाहेबांचं एक स्वप्न आणखी अपूर्ण राहिलेलं आहे, जे की जर एखादी व्यक्ती प्रगतीपथावर जात असेल तर त्याला आपण पुढे पाठिंबा देण्यापेक्षा त्याला मागे खेचतोय. का बरं त्या व्यक्तीने जे घेतलेले कष्ट आहे ते कष्ट मी घेऊन मीही त्याच्यासारखं एक यश साधन करेन, ही इच्छा आज आपल्या ही इच्छा भावना आपल्यामध्ये पाहायला मिळत नाहीये. बाबासाहेब सांगत असत, लेखणी हे जगातील कठोर शस्त्र आहे, म्हणूनच हातात तलवार घेण्याऐवजी लेखणी हातात घ्या. बाबासाहेब म्हणत असत, जर तुम्ही मेल्यानंतर तुम्हाला अमर राहायचं असेल तर तुम्ही असं काहीतरी लिहा जे संपूर्ण जगाने तुमच्या आठवणीमध्ये वाचलं पाहिजे, नाहीतर असं काहीतरी कार्य करा जे संपूर्ण जग तुमच्यावर पॉझिटिव्हली काहीतरी लिहून जाईल. आज ही भावना बाबासाहेबांची अपूर्ण राहिलेली आहे. जीवाला जीवाचं रान दिले भीमाने, जीवाला जीवाचं रान दिलं भीमाने, माणसाला माणूसपण दिले प्रेमाने. आज हीच माणुसकी आज कुठे ना कुठे कमी पडत चाललेली आहे. बाबासाहेबांनी सांगितलं, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. या तीन मुद्द्यांना घेऊनच आज आपल्याला बाबासाहेबांचे अपूर्ण राहिलेले स्वप्न पूर्ण करायचे आहे. जाता जाता एवढंच म्हणेल, सर्वजण मिळून करूया पूर्ण बाबासाहेबांचे स्वप्न, सर्वजण मिळून करूया पूर्ण बाबासाहेबांचे स्वप्न, कारण बाबासाहेबांमुळेच मिळालेले आहे जगण्याचे तत्व.
म्हणून आज आयोजकांनी जे spectrumacademy यांनी मला जो ऑनलाईन प्लॅटफॉर्म दिलेला आहे या अनुषंगाने मी आयोजकांचे मनापासून आभार मानते आणि माझे दोन शब्द इथे संपवते. जय भीम.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचे आहे, स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचे आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाचा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करायचा आहे. spectrumacademy स्पर्धा परीक्षांच्या तयारीसोबतच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करीत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील स्पेक्ट्रमच्या या परिवारात सामील होऊ शकता. स्पेक्ट्रमच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.